फुलांच्या साड्या सदाबहार असतात, त्या नेहमीच स्टायलिश दिसतात आणि आजही आहेत. पण चांगल्या फुलांच्या साड्या बजेटमध्ये येत नाहीत. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी बजेट फ्लोरल साड्या आणल्या आहेत, ज्या प्रत्येकजण खरेदी करू शकतात. या सर्व दहा साड्या पाचशे रुपयांपेक्षा कमी किमतीत उपलब्ध आहेत. तर या सर्व साड्यांवर एक नजर टाका आणि तुमची आवडती ही फुलवंती साडी खरेदी करा. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सी ग्रीन floral saree. ही साडी लग्न सोहळ्यात किंवा पार्ट्यांमध्ये परफेक्ट दिसेल. त्याचा रंग अतिशय सुंदर आहे आणि त्याची फ्लोरल प्रिंट आणखी सुंदर आहे. गुलाबी, पिवळा आणि हिरवा डार्क फ्लावर प्रिंट या साडीला मोहिनी घालत आहे. पर्पल ऑर्गेन्झा. ऑर्गेन्झा साड्यांची फॅशन अजूनही गेलेली नाही. या साड्या आजही सुंदर दिसतात. हिरव्या ब्लाऊज पीससह या जांभळ्या ऑर्गेन्झा साडीप्रमाणे हे ऑफिसमध्ये किंवा कोणत्याही दिवसाच्या कार्यासाठी परिधान केले जाऊ शकते. ही साडी ऑफिसमध्ये किंवा कोणत्याही दिवसाच्या कार्यासाठी परिधान केली जाऊ शकते. ग्रीन लव. पल्लूशिवाय साड्याही सध्या फॅशनमध्ये आहेत. उदाहरणार्थ ही बॉटल हिरवा बेस कलर आणि त्यावर पिवळी आणि लाल फुले अतिशय सुंदर आहेत. ही साडी रोजच्या पोशाखात घालता येते. मस्टर्ड मरून. ही भारी शिफॉन साडी ऑफिसला नेसता येते किंवा पार्टीत स्ट्रॅपी ब्लाऊजसोबत स्टाईल करूनही सेक्सी लुक मिळू शकतो, कारण हा रंग सर्व स्किन टोनवर चांगला दिसतो. कॉटन साडी. या साडीचा रंग पांढऱ्या फ्लोरल प्रिंटपेक्षा अधिक सुंदर आहे. ती ऑफिस, पार्टी आणि डे आउटसाठी योग्य आउटफिट आहे, कारण हा गुलाबी शेड्सचा रंग उन्हाळ्यात खूप स्टायलिश लुक देईल. पांढरा ब्लाऊज आणि ऑक्सिडाइज दागिन्यांसह ही साडी स्टाईल करता येईल. फुलांची गुलाबी साडी. ही फुलांची साडी रोजच्या परिधानासाठी सुंदर दिसेल. कोणत्याही विशेष दिवशी ती घालता येऊ शकते. या साडीला मोत्यांच्या दागिन्यांसह स्टाईल करा. नेव्ही ब्ल्यू साडी. ही नेव्ही ब्ल्यू साडी ऑफिसमध्ये स्टायलिश दिसेल. खुल्या केसांनी किंवा कमीत कमी दागिन्यांसह ते स्टाईल करा. ऑफिसमधले सगळे तुम्हाला नक्कीच विचारतील की तुम्ही साडी कुठून घेतली. पिवळी आणि लाल साडी. पिवळी आणि लाल साडी ही प्रत्येक वॉर्डरोबमध्ये असायलाच हवी, कारण पूजेसारख्या फंक्शनमध्ये ती खूप सुंदर दिसते आणि उपयोगी देखील पडते. याशिवाय पिवळा रंग कसाही असला तरी प्रत्येकाला सुंदर दिसतो. party wear saree.
ही खाकी रंगाची शिफॉन साडी पार्ट्यांसाठी परफेक्ट दिसेल. ओसरी मेकअप आणि खुल्या केसांनी ती स्टाईल करता येईल. तसेच दागिने कमीत कमी ठेवा, कारण हेवी दागिने साडीचा लुक लपवतात. पांढरी साडी. पांढऱ्या रंगाच्या साड्याही खूप स्टायलिश दिसतात. आलिया भटच्या गंगूबाई काठियावाडी चित्रपटानंतर हा रंग आणखीनच ट्रेंडमध्ये आला आहे. त्यामुळे तुम्ही व्हाईट बेस आणि बहुरंगी फ्लोरल साडी ऑफिसला जाण्यासाठी किंवा दिवसभरासाठी घालू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओतील या फुलवंती साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.